लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून पार्क केलेली वाहने चोरून नेल्याच्या घटना समोर येत आहेत. गेल्या काही दिवसात वेगवेगळ्या भागातून चार मोटारसायकली चोरट्यांनी चोरून नेल्या असून या प्रकरणी पोलीस दप्तरी वाहन चोरीच्या नोंदी करण्यात आलेल्या आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमृतधाम परिसरातील शुभांगी आवारे यांची ॲक्टिवा ही एकतीस डिसेंबर रोजी रात्री त्यांच्या म्हाडा बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये लावलेली असताना चोरट्यांना चोरून नेली. याबाबत panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर दुसरी घटना कॉलेज रोड भागात घडली आहे. गणेश संजय धुमाळ यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. धुमाळ एकोणतीस डिसेंबर रोजी कॉलेज रोड भागात गेलेले होते. डॉमिनोज समोरील कॅम्पस चॉईस कॅफेसमोर त्यांनी आपली दुचाकी पार्क केलेली होती. चोरट्यांना ती पळवून नेली. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर तिसरी घटना गोल्फ क्लब मैदान भागात घडलेली आहे. याबाबत ओंकार वाटमकर यांनी फिर्याद दिली. वाटमकर एकतीस डिसेंबर रोजी गोल्फ क्लब मैदानात गेलेले होते. ईदगाह मैदान परिसरात लावलेली त्यांची युनिकॉर्न गाडी चोरट्यांनी चोरून नेलेली आहे. याबाबत Mumbai नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर चौथ्या घटनेत राजेंद्र माधव धात्रक यांची ज्युपिटर ही एक तारखेला रात्री रविशंकर मार्ग येथील स्टोन फिटनेस जिम भागात पार्क केलेली असताना चोरट्यांना चोरून नेली. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.